ही पद्धत बरोबर नाही.
ठीक आहे.
ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँडओव्हर केलेलं इमारत आहे.
मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
बीड जिल्ह्यातील नवीन कार्डिएक कॅथलॅबच्या उद्घाटनावेळी उपमुख्यमंत्री AJIT PAWar यांनी गुत्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. बांधकामातील त्रुटी आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे ते संतप्त झाले. दरवाजे, रंगरंगोटी, लाईटिंग, फिटिंग, स्वच्छता आणि भिंतींच्या कामाबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. AJIT PAWar म्हणाले, आम्ही पैसे देतो, फुकट काम करत नाही. हा जनतेचा पैसा आहे आणि तो दर्जेदार कामासाठीच खर्च व्हायला हवा. त्यांनी कामात निष्काळजीपणा आढळल्यास गुत्तेदारांना थेट ब्लॅकलिस्ट करण्याचा इशारा दिला. या प्रसंगामुळे राज्यातील सार्वजनिक कामांच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही 5 पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू. अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँडओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही.
ठीक आहे.
ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँडओव्हर केलेलं इमारत आहे.
मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.